सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट, नंदुरबारमध्ये स्वयंस्फूर्तीने बंद. दोन दिवसांपूर्वी एका व्यक्तीने सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट व्हायरल केली होती. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर संताप व्यक्त करण्यात आला. पोलिसांनी तात्काळ कारवाई केली होती. नंदुरबार बंदचे आयोजन करू नये आणि जनतेला वेठीस धरू नये असे आवाहन शांतता समितीच्या बैठकीत देखील करण्यात आले. स्वयंस्फूर्तीने सोमवारी बंद पाळण्यात आला. सकाळी हिंदुत्ववादी संघटनांनी बंदची हाक दिली होती. व्यापाऱ्यांनी आपापली प्रतिष्ठान बंद ठेवून उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. सकाळी दहा वाजता शहरातील जुन्या नगरपालिकेजवळील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला दुग्धाभिषेक करण्यात आला. यावेळी हजारोंच्या संख्येने हिंदुत्ववादी संघटनेचे सदस्य उपस्थित होते. सोमवारी संवेदनशील भागात पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला होता. चौका चौकात पोलीस दिसून येत होते. कुणीही कायदा हातात घेण्याचा प्रयत्न केल्यास त्याच्याविरुद्ध कडक कारवाई करण्याचे निर्देश पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यस यांनी दिले आहेत. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.